हॅलो,
आज आपल्याला पार्टीला जायचं होतं.
अरे यार कुठं पार्टी गिल्टी? मानशिबात आहे का पार्टी?
अबे तुझ्या नशिबात काय बे, तुला तर पोरी नाही पटत.
अबे मी बी पटवली नाही फेसबुकवर.
हम्म, हम्म, हम्म. काय बोलताय तू?
अबे रोजच बोलतो ना मी.
जमलं ना मग, पण तुझी बायको किती जीव खायन तुया.
अरे खूप जीव खाते, खूप जीव लावते रे. माई बायको सारखी जीव लावणारी कोणी हायच नाही. आणि तिले सांगतो आज एक तर रविवार आहे, मला तिले बाहेर घेऊन जायचं आहे फिरायले, म्हणून का नाही माया पार्टीला येत नाही है ना बाई?
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर.
ठीक आहे मग, हा ठेवतो. हो, मित्राचा होता पार्टीला चाल म्हणे. <laughs> आपल्याला कुठं हो एवढा टाइम आहे, आहे का नाही? एक तर तुले टाइम द्यायला लागते, आहे का नाही?
मी काय म्हणतो, माझी आत्या येणार आहे, तिला भेटायला जावं लागते यार.
हा. यार मी आजचा दिवस तुझ्यासाठी किती इम्पॉर्टंट काढला होता.
मग नाही जाऊ का?
अरे नाही, तू जा यार.
आता तुम्ही एवढं म्हणताय तर जातो, पण तुमच्या खुशीसमोर माझ्या काहीच नाही.
हॅलो आचल, प्लीज रिप्ले. अरे तुझ्या मोबाईलवर मेसेज येत आहे, पायावर कोणाच्या येतं?
अरे हो, ते आत्या म्हणे साडी आण म्हणे, म्हणून पाठवत असेल मेसेज.
आज माझी बायको बाहेर चालली आहे, प्लीज भेटू शकते का?
बापरे, 2 महिने झाले फेक IDवरून बोलताय, मलेच पागल म्हणते, जराशीही अक्कल नाही. हो भेटू ना, किती वाजता?
किती वाजता? प्राची, तू किती वाजता चालली हो?
5 वाजता.
हां ठीक आहे ठीक आहे, आपण 6 वाजता भेटू.
आपण 6 वाजता भेटू. मी 6 वाजता पण जाऊ शकतो.
हो का? सॉरी सॉरी, 7 वाजता भेटू आपण.
किती नालायक माणूस आहे. थांब तू. अहो.
काय?
माझं जाणं कॅन्सल झालं.
हां, कसं काय कॅन्सल झालं? नाही तू जा, जा तू.
बापा, काहून एवढा रागात आहे तुम्ही?
अहो तसं नाही व, जा तुले फिरायला जा बा म्हणतो तो.
अरे आत्याच नाही येत आहे तर मी काय करू तिथं जाऊन?
हॅलो, सॉरी यार, कॅन्सल झालं, आज नाही भेटू शकत.
सॉरी यार, कॅन्सल झालं, आज नाही भेटू शकत. ठीक आहे, मग मी मॉलमध्ये जाते.
ओके बेबी, ठीक आहे जा.
अहो, आता येत आहे म्हणते, जाऊ का मी परत?
हो का? जा ना, जा जा.
ठीक आहे.
अरे आचल, माझी बायको चालली, ये ना भेटायला.
अरे बापरे, आता नाही येऊ शकत. तुझ्या बायकोमुळे मी का बरं प्लॅन कॅन्सल करू?
अरे यार प्लीज ये ना. ते आपल्या दोघांच्या मधात कबाब में हड्डी आहे. तिच्याकडे लक्ष नको देऊ तू, प्लीज.
ठीक आहे, येते मी.
अरे अरे, काय झालं? काहून नाचून राहिले असे?
अरे काही नाही, काही नाही, काही नाही. हे हात खूप दुखत होता ना. म्हणून.
दाबून देऊ का?
नाही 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 नाही, काहून तर लचका मारल्यावानी केलं.
देतो ना, देतो. हो द्या.
हा, जमलं जमलं जमलं.
झालं.
अहो, खूपच लचका मारला. जा मग, तू केव्हा जाणार आहे?
थोड्या वेळात जातो ना.
जा ना लवकर, मी झोपतो आता.
झोपताय का? झोपा ना मग, झोपा इकडे.
हा, इकडे झोपू? कुठे झोपू?
इथे झोपा ना.
जा ना तू.
काय पाहू द्या बरं तुमचा फोन.
हं. नाही नाही, फोन फोन नाही.
का पाहू द्या ना.
नाही ना, काय आहे याच्यात, काहीच नाही.
अरे, आत्याचा नंबर सेव्ह करतो.
नको नको, नंतर करतो मग, त्याच्यात चार्जिंग नाही.
तुम्ही तर आतापर्यंत पाहत होते.
आतापर्यंत पाहत होतो म्हणून तर चार्जिंग नाही ना.
शाबास बेटा.
अरे पाहू तर द्या, एकच मिनिट पाहू द्या.
अहो नाही ना हो, जा तिकडे जाऊन बस.
ठीक आहे.
हॅलो बाबू, मला तुला बघायचं आहे. व्हिडिओ कॉल करू का?
हो कर ना. अरे यार, हात काढ ना, दिसून नाही राहिलं ना. अरे याच्यात तर माझंच घर दिसतंय ना. अरे मी पण दिसतंय. अरे.
याच्यात दिसत आहे काय? आचल बाबू. काय काय म्हटलं?
<laughs> अरे मी मजाक करत होतो, मला तर हे माहित होतं.
काय?
मजाक करत होतो मी.
हो का? अशा किती पोरींसोबत बोलता? कुठे कुठे लपडा आहे तुमचेवाले?
कुठंच नाही.
बाबू सोना.
यार आचल, यार आचल.
आचल काय आचल आचल करून राहिले? आणखी कोणी आहे का? पायल फायल? वाटलं नव्हतं तुम्ही असे करसान म्हणून.
म्हणजे मजाक करत होतो ना.
अशी कोणती मजा काय?
मजाक करत होतो मी, ऐकत जा ना बाबू. असं करते का?
मला तर जीवनातही बाबू नसन म्हटलं तुम्ही ना, कधी मेसेजही नसन, रिप्लाय नसन दिला.
ऐकत जा ना मग.
ऐकत जा. बोला त्या आचल सोबतच.
अरे ते आचल तूच होय ना, मला माहित होतं का तू.
हा, मी आचल नाही, ते त्या आचलचं तोंड फोडतो आणि तुमचं फोडतो.
अच्छा.
काढू का तुमचा आचार? हा काय वा तुमच्या घरी तुमच्या आईला सांगून द्या, तुम्हाला सांगत आहो. बिलकुल घरी चालली जा तुम्ही, आजच्या बाद येतोय नाही. जा आचलच्या घरी जा आणि तिचं डोकं खा जा.
अरे पण माहित होतं ना हो, मजाक करत होती म्हणून. अच्छा आचल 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 आचल. प्राची प्राची मजाक करत होतो मी.
रडको आचा. अशी कोणती मजा काय?
येतो मग.
हो जा जा जा.
येतो नाही, इथं झोपतो. मला कसं तरी वाटत आहे.
सांगा आचलले फोन करून सांगा, सांगा आचलले फोन करून.
तूच तर होती हो ते, तूच होती ना. मला छाती घाबरून आली आता.
करा ना मेसेज, बाबूले मेसेज करा तुमच्यावाल्या.
प्राची खूपच छाती दुखत आहे, खूप टेन्शन आलं मला.
आता काही नाटकं करू नका, सगळं समजते मले नाटक्या वानाचे.
चाल ना, तुला आज गार्डन मध्ये फिरायला नाही तो.
मी नाही येत तुमच्यासोबत, त्या आचलले न्या, तिले सांगा मेसेज करून. ठीक आहे, उठा आता.
माफ केलं तू ना मले?
हो हो.
खरंच? दिल्ली गई ना मुंबई गई, गैया गई ना घागरा, देखना ना मुला देखना ना, देखना ना मुला घागरा.
असेच नाटकं येते ना तुम्हाला.
तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.